श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही वस्तू, शुक्र स्वतः पैसे आणून देईल. पैसा आयुष्यभर कमी पडणार नाहीये, अचानक पैसा येईल. law of attraction चा खूप सुंदर असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. धनप्राप्ती असेल, लक्ष्मी प्राप्तीचा हा सुंदर असा उपाय आहे. शुक्र मजबूत करण्याचा उपाय आहे. शुक्र जर तुमचा मजबूत झाला तर तुमची लाईफ अगदी लक्झरी लाईफ सारखी होईल आणि तुम्हाला भौतिक सुखाची प्राप्ती होईल. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या ज्या पण इच्छा आहेत त्या इच्छा अगदी शुक्रदेवांच्या कृपेने अगदी पूर्ण होऊन जातील. तुम्ही म्हणचाल की दादा, हा उपाय आम्ही चालू केला आणि आमच्या जीवनामध्ये खूप सारे असे बदल झाले. पैसा अडकलेला होता, पैसा मिळायला लागला. उद्योगधंदे चालत नव्हते, चालायला लागले. पर्सनॅलिटी आमची डेव्हलपमेंट झाली. आम्हाला समाजामध्ये मान सन्मान भेटायला लागला. आमच्याकडे 10 दिशांनी पैसा यायला लागला. आम्ही विचार केला नव्हता की अमकं अमकं काम होतं आणि ते काम कित्येक वर्ष रखडलेलं होतं आणि ते काम अक्षरशः लगेच पूर्ण झालं, हे आम्हाला समजत नाहीये. हा उपाय आम्ही चालू केला आणि याचाच प्रभाव म्हणून ते आमचं जुनं रखडलेलं जे अशक्य असं काम होतं ते सहजपणे शुक्राच्या कृपेने पूर्ण झालं. आता तुम्ही पाहिलं असेल, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या घराघरामध्ये, गावागावामध्ये अनेक लोक आंघोळ करताना काही ना काहीतरी पुटपुटत असतात. कुणी म्हणतं हर हर गंगे, कुणी म्हणतं हर हर महादेव, कुणी म्हणतं शिवशंभो, कुणी म्हणतं ओम नम शिवाय, कुणी म्हणतं ओम नमो भगवते वासुदेवाय, कुणी म्हणतं श्री गुरुदेव दत्त. आता माझ्या वडिलांचंच उदाहरण सांगतो मी तुम्हाला. माझे वडील आता नाहीयेत, पण ज्यावेळेस होते ते माळकरी होते आणि ते आंघोळ करताना हरिपाठ म्हणायचे. रोज डेली आंघोळ करता करता पूर्ण हरिपाठ त्यांचा व्हायचा, ही त्यांची सवय होती. म्हणून एकादशीच्या दिवशी त्यांना मरण आलं. बघा, भगवंताची सेवा किंवा भगवंताचं नामस्मरण जर आपण निरंतर आयुष्यामध्ये करतोय तर ते कधीही वाया जात नाहीये. त्यांचा जन्म सत्कर्मिक झाला आणि ते अक्षरशः भगवंताच्या चरणामध्ये विलीन झाले. तर मला सांगण्याचा उद्देश, आता जर तुम्हाला या कलियुगामध्ये जर भौतिक सुख पाहिजे, लक्ष्मी पाहिजे, धन पाहिजे, पैसा पाहिजे, आकर्षित करायचा आहे, तर तुम्हाला शुक्राचे चरण धरावेच लागतील. कारण शुक्रदेव जर एखाद्या जातकावर प्रसन्न झाला तर त्याची प्रसिद्धी एवढ्या कमी वेळेत होते ना की तुम्ही विचारच करू शकत नाहीये. एवढा धनलाभ त्याच्याकडे यायला लागतो. अक्षरशः एखाद्या बुद्धिहीन व्यक्तीलाही गबाळ सापडल्यासारखं अगदी धन यायला लागतं. बघा, तुम्ही अनेक लोक समाजामध्ये पाहिले असेल, त्यांचा आणि बुद्धीचा काही एक सामना नसतो, पण त्या लोकांकडे अफाट अशी संपत्ती असते. आणि एखादा बुद्धिवान व्यक्ती असतो तो अक्षरशः एखाद्या गड्याप्रमाणे 8 तासाचं काम करत असतो आणि तेवढ्याच येणाऱ्या पगारामध्ये त्याचं घर चालवत असतो. पण काही लोक ज्यांना बुद्धीच नाहीये, आयुष्य आरामामध्ये जगतात, हे तुम्ही पाहिलं असेल. तुम्ही पाहिलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. जर माहिती आवडली तर निश्चितच अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून दादाला तुमच्या नवनवीन कंटेंट आणण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं, ताकद मिळत असते. आणि तुम्हाला सांगेन, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा हर हर महादेव म्हणून कमेंट टाका. तर आता शुक्राचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवसापासून चालू करायचा आहे. शुक्रवारच्या दिवसापासून चालू केल्यानंतर निरंतर 41 दिवस हा उपाय करायचा आहे. त्याच्यामध्ये मासिक पाळी सुतक आलं तरी पण हा उपाय करायचा आहे. एक दिवसही मिस करायचं नाहीये. गावाला जरी जाताय तर तिथं गेल्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर एक दिवस जरी तुम्ही हा उपाय मिस करताय तर त्याचे रिझल्ट तुम्हाला भेटणार नाहीयेत. तर काय उपाय आहे? तर तुम्हाला यासाठी चंदनाचं अत्तर लागेल. अत्तर सगळ्याला माहित आहे. चंदनाचं इत्र घ्या. इत्र घेतल्यानंतर तुम्हाला त्याचे 7 थेंब तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आणि दुधाचे 7 थेंब तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचे. या दोन वस्तू 7-7 थेंब तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचे. तुम्ही जर असं केलं की तुमच्या पार्टनरकडून हे 7 थेंब पाण्यामध्ये जर टाकून घेतले तर त्याचे बेनिफिट तुम्हाला जास्त भेटेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही आंघोळ करा. आता आंघोळ करताना तुम्हाला शुक्रदेवांचा एक मंत्र म्हणायचा आहे. तुमची आंघोळ पूर्ण होतोपर्यंत हा मंत्र मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देतो आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देतो, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ओम शु शुक्राय नमः, ओम शु शुक्राय नमः या मंत्राचा उच्चार आंघोळ होतोपर्यंत करा. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर बघा, शुक्रदेव तुमच्यावर प्रसन्न होतील. छोटीशी एक प्रकारे साधना होते, पण तुमचे उद्योगधंदे असेल, नोकरी असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला बरकत येईल. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, पैसा टिकत नसेल, टिकायला लागेल. तुमच्या घरामध्ये कशाचीही कमी पडणार नाहीये. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करा, ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी सोडून द्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.